नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा नवीन जी आर आलेला आहे. आता या जी आरनुसार लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत ते बदलण्यात आलेले आहेत. नवीन नियमानुसार एका कुटुंबामध्ये किती महिलांना या ठिकाणी लाभ दिला जाईल आणि कोणकोणती कागदपत्र आहेत जी तुम्हाला प्रत्यक्षात अपलोड करायची आहेत, कागदपत्रांमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. कोणती वैध कागदपत्र या ठिकाणी अपलोड केली जाणार आहे ज्यामुळे तुमचा अर्ज पात्र होईल. जर तुम्हाला ही कागदपत्र माहीत नसतील आणि जर तुम्ही चुकीची कागदपत्र अपलोड केली तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सुधारणा करण्याबाबत हा तीन जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार आता योजनेचे जे लाभार्थी आहे, पात्रता आहे, अपात्रता आहे आणि आवश्यक कागदपत्र आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे, बदल करण्यात आलेला आहे. पहिला जो महत्त्वाचा बदल आहे तो आहे की एकवीस ते साठ वर्ष वय होतं, आता ते एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आलेलं आहे. दुसरा एक खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे तो आहे अविवाहित महिलेच्या बाबत. आता कुटुंबातील एकाच, फक्त एकाच अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि इतर ज्या महिला असतील जसं की विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार या महिलांना कुटुंबातून लाभ दिला जाणार आहे. फक्त मित्रांनो या ठिकाणी कुटुंबाची जी व्याख्या आहे ती या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. त्यामुळं तुमच्या कुटुंबात जर सासू, सून अशा एकापेक्षा जास्त महिला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, काही हरकत नाही, कारण कुटुंबाची व्याख्या यांनी सांगितलेली नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की जर तुम्हाला यापूर्वी कुठल्याही शासनाच्या योजनेचा लाभ मिळत असेल तर आता तुम्हाला जर तो लाभ दीड हजारपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. यानंतर जी एक महत्त्वाची अट होती की या ठिकाणी जमिनीची अट आहे, पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नव्हते, परंतु आता ती अट वगळण्यात आली आहे. यानंतर जो महत्त्वाचं कागदपत्रांबाबत खूप लोक विचारत होती की कोणती कागदपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहेत, तर ध्यानात घ्या, पहिलं कागदपत्र होतं अधिवास प्रमाणपत्र. आता जर ज्यांच्याकडे आधा अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही त्या महिलेचं कोणतं कागदपत्र जोडू शकता, पंधरा वर्षापूर्वीचं म्हटलं या पंधरा वर्षापूर्वीचं Ration Card असेल किंवा मतदार ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्मदाखला असेल, या चारपैकी कोणतंही एक ओळखपत्र प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता एखादं परराज्यात जन्म झालेली महिला असेल आणि तिनं जर महाराष्ट्रातील एखाद्या पुरुषाशी लग्न केलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या पुरुषाचा उत्पन्नाचा दाखला किंवा त्या पुरुषाचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र पुरुषाचं ग्राह्य धरलं जाणार आहे. दुसरं कागदपत्राच्या बाबतीत दुसरं एक कागदपत्र होतं की उत्पन्न प्रमाणपत्र.
उत्पन्न प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या बदल्यात पिवळं किंवा केशरी Ration Card जर तुमच्याकडे असेल तर अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्राची जी अट आहे ती लागू नाही, तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही. तर हे महत्त्वाचे बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण देत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.